आज सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. असे झाले की येशू एकांती प्रार्थना करीत असता शिष्य त्यांच्याबरोबर होते. तेव्हा त्यांनी त्याला विचारले, लोक मला कोण म्हणून म्हणतात? त्यांनी उत्तर दिले, बाप्तिस्मा करणारा योहान, पण कित्येक म्हणतात एलिया, आणि कित्येक म्हणतात की प्राचीन प्रवक्त्यांपैकी कोणीतरी पुन्हा उठला आहे. त्यांनी त्यांना म्हटले, पण तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? पेत्राने उत्तर दिले, देवाचा ख्रिस्त. मग हे कोणाला कळत कळता कामा नये अशी त्याने त्यांना निक्षून आज्ञा केली आणि म्हटले, मनुष्याच्या पुत्राने पुष्कळ दुःखे भोगावी, वडील मंडळी, मुख्य याजक आणि शास्त्री यांच्याकडून नाकारले जावे, जीवे मारले जावे आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा उठवले जावे याच अगत्य आहे. चिंतन. खरे पाहता येशू हा ख्रिस्त आहे असे प्रकटीकरण लूकच्या शुभवर्तमानामध्ये आतापर्यंत तीन वेळा आलेले आहे. आज तुम्हासाठी दावीदच्या गावात तारणारा जन्मला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे असे देवदूत मेंढपाळांना सांगतो. तो ख्रिस्त आहे असे भूतांना ठाऊक होते असे शुभवर्तमानकार म्हणतो. गसरेकरांच्या प्रदेशातील भूतग्रस्त संचारलेली भूते देखील येशूला देवाचा पुत्र अशा नावाने संबोधित होती. मात्र येशू हा ख्रिस्त व जिवंत देवाचा पुत्र आहे हे प्रकटीकरण शिष्यांना पहिल्यांदाच होते असल्याचे लूक नमूद करतो. तोपर्यंत येशू हा गुरु किंवा शिक्षक आहे, तो एका चमत्कारात आहे अशी शिष्यांची समजूत होती. पेत्राच्या उत्तराने हा आहे तरी कोण या प्रश्नाची उकळ झाली.